नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण लेखक हास्यसम्राट sameer chougule यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. sameer chougule यांचा जन्म एकोणतीस जून एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी मुंबईत झाला. विनोदाचं अचूक टायमिंग साधणारा कलाकार आणि उत्कृष्ट लेखक अभिनेता sameer chougule यांना भेटण्याचा योग आला होता. निमित्त होतं वृत्तपत्राच्या वर्धापन दिनाचं. हजरजबाबी अभिनय आणि comedy मुळे रसिकांना हसून हसून लोटपोट करण्याचं आणि व्यस्त जीवनात माणसांना हास्यसंजीवनी देण्याचं काम हे विनोदी कलाकार करत असतात. अशाच comedy कलाकारांमध्ये आवर्जून नाव घ्यावं ते म्हणजे अभिनेता sameer chougule. फू बाय फू comedy ची बुलेट ट्रेन या शोच्या माध्यमातून sameer chougule हे नाव घराघरात पोहोचलं. विविध नाटकांमध्ये वैविध्यपूर्ण भूमिका साकारत sameer chougule यांनी रसिकांची मनं जिंकली. चाळीस वर्ष नालासोपारा ते विरारमध्ये राहिल्यामुळे पालघर जिल्ह्याबद्दल त्यांना विशेष आपुलकी वाटते असं ते सांगतात. जाणून घेऊया त्यांच्या अभिनय प्रवासाबद्दल. बालपणाबद्दल विचारले असता समीर सांगतात, माझं बालपण दहिसरमध्ये गेलं. शैलेंद्र एज्युकेशन सोसायटी दहिसर या शाळेमध्ये माझं शिक्षण झालं. तिथे मी दहावीपर्यंत होतो. तसा मी चाळीस वर्ष नालासोपारा व विरारमध्ये होतो, पण मी नालासोपारा ते दहिसर असा ट्रेनचा प्रवास करत शिक्षण पूर्ण केलं. त्यामुळे मला ट्रेनमधील खडतर प्रवासाची देखील जाण आहे. अभिनय प्रवासाबद्दल ते सांगतात की मी ॲक्सिडेंटली अभिनय क्षेत्रात वळालो. मी अभिनय करेल असा कधी विचारही केला नव्हता. खरं तर मी दहावीपर्यंत स्पोर्ट्समध्ये खूप पुढे होतो. बारावीत असताना एका नाटकात काम केलं आणि तेव्हा मला प्रशस्तीपत्रक मिळालं. त्यानंतर नाटकात काम करण्याची आवड निर्माण झाली. कळत नकळत मी अभिनय क्षेत्राकडे वळलो. माझ्या नशिबाने मी डहाणूकर कॉलेजला गेलो. तिथे नाट्यसंस्था होती. तिथे नेहमी नाटकाचे प्रयोग व्हायचे. तिथे मला माझे गुरु मिळाले, विश्वास सोहने, ज्यांनी खूप मोठ्या मोठ्या कलाकारांना घडवलेलं आहे. त्यांनी मला अभिनयातील गांभीर्य समजावून सांगितलं आणि मग सुरू झाला अभिनयाचा प्रवास. अभिनयाबद्दल sameer chougule सांगतात, अभिनयाकडे वळलो खरं, पण ज्यावेळेस आपण स्वतः काम करायला लागलो त्यावेळेस कळतं की यात किती खोलवर जावं लागतं. दिसतं तितकं सोपं नक्कीच नाही. आपला अभिनय दुसऱ्याच्या हृदयापर्यंत पोहोचवायची ही खरी कसोटी असते. नाटक, सिनेमा याबद्दल विचारलं असता sameer chougule सांगतात, नाटकांमध्ये जवळपास पाच हजार प्रयोग केले. यामध्ये यदा कदाचित या नाटकाचे तीन हजार प्रयोग झाले. श्रीबाई समर्थमध्ये मला राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला. मटा सन्मान झी अवॉर्ड देखील मिळालं. व्यक्ती आणि वल्ली या नाटकात मी गंपूची भूमिका साकारली होती. जगभरामध्ये नाटकाचे प्रयोग झाले. टिकल ते पॉलिटिकल या कार्यक्रमात मी लेखन आणि अभिनय केला. सतराशे साठ सासूबाई, पुढचं पाऊल या मालिकांसाठी लेखन केलं. दिवसा तू रात्र मी, वाऱ्यावरची वरात, सेलिब्रेटी वस्त्रहरण, सेलिब्रेटी व्यक्ती वल्ली, बालक पालक, श्रीबाई समर्थ अशा नाटकांमध्ये काम केलं. याशिवाय निक पोगो अशा चॅनल्सवर लहान मुलांच्या कार्टून मालिकांसाठी हिंदी संवाद लेखनसुद्धा केलेलं आहे.
Tamasha Mumbai style, carry on heaven, best of bottoms up, monkey business या नाटकांमध्ये मी सहा सात वर्ष काम केलेलं आहे. लेखन आणि अभिनय याबद्दल विचारल्यावर ते सांगतात की लेखन हे मनाला समाधान देणारं असतं. अभिनयात समाधान आहे, पण तेवढंच कुटुंब चालवण्यासाठी गरजेचं नसतं. अभिनयामुळे मान सन्मान प्रसिद्धी मिळते. आपण ज्या क्षेत्रात काम करतो तिथे आपल्याला सगळे आवडेल असं नसतं, पण गरजेपोटी सगळं स्वीकारावं लागतं, त्याशिवाय पर्यायच नसतो. गमतीदार किस्सा विचारला असता कोकणातला एक किस्सा समीर चौगुले सांगतात. कोकणामध्ये शो असले की स्टेज, नाट्यगृह वगैरे काही नसायचं. मंडप लावून स्टेज बनवला जायचा आणि त्यावर आम्हाला आमची कला सादर करावी लागायची. काही वेळेस असं व्हायचं की स्टेजवर एखादा साप यायचा आणि आमची बोबडी वळायची. आम्ही सगळे डायलॉग विसरून जायचो, तोंडातून शब्द येतच नसायचे. पण ते गाववाले अगदी सहज बोलायचे, तो त्याच्या वाटेने जाईल, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. पण आमची बोलती बंद झालेली असते हे त्यांच्या लक्षात नसतं आलेलं. असे खेड्यापाड्यात जाऊन आम्ही नाटकाचे अनेक प्रयोग केले. सत्तावीस छत्तीस तासाचा प्रवास करून पुन्हा दुसऱ्या प्रयोगासाठी उभं राहायचं अशी तारेवरची कसरत असायची. पण कलेच्या प्रेमापोटी हे सगळं होतं आणि होत राहिलं. अभिनेते नसते तर कोण? यावर समीर म्हणतात की मला स्वयंपाक करायला खूप आवडतं. मी अभिनेता नसतो तर नक्की कुक असतो. मात्र स्वयंपाक केला पसारा आवरायला अजिबात आवडत नाही. हे काम माझी पत्नी करत असते. आवडत्या कलाकारांबद्दल बोलताना ते आवर्जून लक्ष्मीकांत बेर्डे आणि सतीश तारी यांची आठवण काढतात. ते सांगतात, जगात मी फक्त दोन देवांना मानतो. एक म्हणजे पु ल देशपांडे आणि दुसरे म्हणजे चार्ली चॅपलिन. यांच्यासारखं मला थोडं जरी काम करता आलं तरी मी स्वतःला भाग्यवान समजेन, असं ते नम्रतेने सांगतात. हास्यजत्रामध्ये चार्ली चॅपलिनचे केलेले स्किट हे सर्वात जास्त आवडलेला अभिनय असल्याचं ते सांगतात. समीर चौगुले सामाजिक संदेश देतात. वर्णद्वेष, जातीपातीचं राजकारण कुणीही करू नये. माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं असं मला वाटतं. कारण वेळप्रसंगी हिंदू मुस्लिम एकमेकांना मदत करतात. जर कोणाला रक्ताची गरज आहे तर त्यावेळेस हा विचार केला जात नाही की रक्त हिंदूचं आहे की मुसलमानाचं. मग आपण जातीविषयी राजकारण का करायचं? प्रत्येकाने माणुसकी जपून वागलं पाहिजे. आपण देशाचे नागरिक आहोत, त्यामुळे प्रत्येकाने माणूस म्हणून वागावं असं मला वाटतं. सामाजिक सेवेबद्दल ते म्हणतात, समाजसेवा नुसती बोलून होत नसते, तर ती प्रत्यक्ष करावी लागते. मी रोज पंचवीस मिनटं नॅशनल पार्कमध्ये साफसफाई करण्याचं काम करतो. हे कोणाला दाखवण्यासाठी नाही आहे, तर माझ्या मानसिक समाधानासाठी. मला हे काम करताना बघून माझा मुलगाही सफाईचं काम करू लागला आहे, याचा मला आनंद आहे. समीर चौगुले म्हणतात, काही लोक बोलतात की मी फक्त comedy करतो, पण याबद्दल मला माझा अभिमान आहे. पण माझे फॅन देशात नाही तर देशाबाहेरसुद्धा आहेत, असं ते आनंदाने सांगतात. शेवटी माणसाला आनंदी राहण्यासाठी आणखी काय हवं, असं म्हणून त्यांनी मुलाखतीला पूर्णविराम दिला. महाराष्ट्राला खळखळून हसवणारे समीर चौगुले Maharashtrachi Hasyajatra या comedy शोमधून त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. Maharashtrachi Hasyajatra वा एखादा मराठी चित्रपट, आपल्या विनोदी अभिनयाने अवघ्या रसिकजनांना पोट धरून हसायला लावणारे विनोदवीर अभिनेते समीर चौगुले.
परफेक्ट कॉमिक टायमिंग आणि लेखनामुळे sameer chougule प्रचंड प्रसिद्ध आहेत. मात्र दोन हजार पाचमध्ये प्रदर्शित झालेल्या Kaydyacha Bola या चित्रपटातील भूमिकेने त्यांना खरी ओळख मिळवून दिली. केवळ टीव्हीच नव्हे तर sameer chougule यांनी आपल्या अभिनयाने मोठा पडदा देखील गाजवलेला आहे. मुंबई मेरी जान, आजचा दिवस माझा, Vakratunda Mahakaya, a paying ghost, Mumbai time, विकून टाक अशा चित्रपटांमध्ये ते झळकले. टिकलं ते पॉलिटिकल, आंबट गोड, Honar Soon Mi Hya Gharchi, comedy ची बुलेट, कुंकू, आज के श्रीमान श्रीमती, Maharashtrachi Hasyajatra अशा मालिकांमधून त्यांनी प्रेक्षकांचं manoranjan केलं. तर sameer chougule यांनी रंगमंच देखील गाजवलेला आहे. असामी असामी, वाऱ्यावरची वरात, व्यक्ती आणि वल्ली, यदा कदाचित, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, Shribai Samarth, carry on heavens. Sameer Chougule यांचा comedy टायमिंग जितका चांगला आहे तितकेच ते चांगले मिमिक्री आर्टिस्ट देखील आहेत. एखाद्या माणसाचा, पक्षाचा, प्राण्यांचा आवाज काढताना आपण अनेकांना पाहिलं असेल, पण sameer chougule विविध वस्तूंचा, डिजिटल गोष्टींचा आवाज काढण्यात माहीर आहेत. मी, माझं नाव, माझं कर्तृत्व, आज मी जो आहे, जेवढं नाव कमवलं आहे ते माझ्या पत्नीमुळे, असं sameer chougule यांनी सांगितलं. Maharashtrachi Hasyajatra या कार्यक्रमाच्या माध्यमातून घरात पोहोचलेले विनोदी अभिनेता आयुष्यातील भावनिक सत्य सांगतात. sameer chougule हे नाव आज प्रत्येकाला माहीत आहे. याचं कारण छोट्या पडद्यावरील हास्य कलाकार म्हणून घराघरात ते पोहोचले. दिवसभरातील थकवा या हास्य कलाकारांच्या अभिनयाने अलगद नाहीसा होतो. प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारे हे कलाकार अनेक संघर्षातून जात असल्याचं सत्य समीर यांनी सांगितलं. समीर यांची गोष्ट ही जणू एका सिनेमाची कथानक आहे असा आभास होतो. समीर आणि त्यांची पत्नी कविता यांची लव्ह स्टोरी अगदी वेगळी आहे. या दोघांचा प्रेमविवाह आहे. एकाच नाटकातल्या ग्रुपमध्ये आम्ही दोघं होतो. तेव्हापासून आमच्या लव्ह स्टोरीला सुरुवात झाली. येत्या नोव्हेंबरला आमच्या लग्नाला पंचवीस वर्ष पूर्ण होतील. याआधी आमचं काही वर्ष अफेअर होतं. मी कसा खोटा वागतो, कसं खरं वागतो हे सगळं तिला बरोबर माहिती आहे. माझ्या पडत्या काळात तसेच उत्पन्नाच्या बाबतीत स्थैर्य नसताना तिने मला खूप पाठिंबा दिला. स्वतः नोकरी केली, स्वतःच्या गरजा कमी करून माझ्या पाठीशी उभी राहिली. कुठलीच तक्रार तिने माझ्यापर्यंत येऊ दिली नाही. माझं करिअर तिने मला करू दिलं, असं समीर आवर्जून सांगतात. समीरच्या सांगण्यानुसार यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते याचं जिवंत उदाहरण हे जोडपं म्हणता येईल. दोन हजार दोन ते दोन हजार एकवीस या कालावधीत समीरने अनेक मराठी, हिंदी, इंग्रजी चित्रपट आणि मालिकांमधून काम केलंय. समीरच्या करिअरला दोन हजार पाचपासून खरी सुरुवात झाली. त्यांचा पहिला चित्रपट होता Kaydyacha Bola, ज्यामध्ये त्याचा अतिथी कलाकार म्हणून सहभाग झाला. त्यानंतर त्याचा करिअरचा ग्राफ उंचावतच गेला. इतकं प्रचंड काम केल्यावर समीर sony मराठीच्या Maharashtrachi Hasyajatra या comedy शोमध्ये काम करत आहे. Maharashtrachi Hasyajatra हा comedy शो अनेक कारणांसाठी बघितला जातो. त्यातलं एक कारण म्हणजे sameer chougule. Comedy टायमिंगमुळे त्याला अनेकदा लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, चार्ली चॅपलिन अशा लोकांच्या सोबत नाव जोडलं जाण्याचा सन्मान मिळाला आहे. समीर उत्तम ॲक्टिंग करतोच, पण त्याचबरोबर तो उत्तम लिहितोसुद्धा. समीरला त्याच्या लेखनासाठी खूप वेळा दाद मिळते. हास्यजत्रेत तो एकटा असो किंवा त्याच्या विशाखा सुभेदारची जोडी असो, स्टेजवर ते अक्षरशः धुमाकूळ घालतात. बॉलिवूडचे महानायक समीरचे फॅन.
तो क्षण आयुष्यात काळजात कुपीत साठवून ठेवण्याचा, मेंदूत त्या क्षणाची परमनंट एफ डी करून ठेवण्याचा, खूप वेळ भारावून जाण्याचा तो क्षण आपल्या आयुष्यात एकदा तरी येतोच हे सिद्ध झालं. sony marathi चे हेड अजय भालवणकर आणि आमचे मित्र आणि sony marathi चे नॉन फिक्शन हेड अमित फाळके यांच्या सहयोगामुळे आम्हा कलाकारांचं स्वप्न पूर्ण झालं. महानायक अमिताभ बच्चन यांची प्रत्यक्ष भेट झाली आणि ही भेट महाराष्ट्राची हास्यजत्रेमुळेच झाली याचं आम्हाला सर्वांना अत्यधिक समाधान आहे. बच्चन सर हास्यजत्रा नियमित बघतात आणि खूप एन्जॉय करतात हे त्यांच्याकडून ऐकणं हे केवळ स्वप्नवत होतं. बच्चन सर समोर असूनही दिसत नव्हते, कारण डोळ्यात पाणी साचलेल्या आसवांनी दृष्टीला थिजवलं होतं. आसवं ही वेडी, वाहनं हा गुणधर्म विसरून साचून बघत राहिली होती, पण इवलेसे कान मात्र नदीचं पात्र होऊन ऐकत होते. बच्चन सर पंचवीस मिनिटं बोलले फक्त हास्यजत्रेबद्दल. आप सब हे कैसे कर पाते हो? एक मिनिट में इतना बडा लाफ्टर क्रिएट करना बहुत बढिया, आप सब कमाल हो. हे असले संवाद बच्चन सरांकडून ऐक हे अविश्वसनीय नाही आहे का? समीर जेव्हा बिग बींशी बोलायला आणि त्यांचा आदरपूर्वक नमस्कार करायला पुढे सरसावला तेव्हा चक्क अमिताभ बच्चन त्याला म्हणाले, अरे आप क्यों, यह तो मुझे करना चाहिए, असं म्हणत ते स्वतः झुकले. जगभरातून आदर मिळत असणाऱ्या एका महान आणि आदर्श व्यक्ती असणाऱ्या माणसाकडून आप आपल्याला इतक्या विनम्रतेची आणि आदराची वागणूक मिळाल्यावर साहजिक कुठलाही हेवा वाटणार. पुढे अमिताभ बच्चन म्हणतात, मी वरचेवर तुमचा शो बघतो, फार चांगलं काम करता तुम्ही, मी तुमचा फॅन आहे. या सगळ्या प्रसंगामुळे हास्यजत्रेची टीम भारावून गेली होती. ही पोस्ट व्हायरल होताच अनेक फॅन्स आणि इंडस्ट्रीमधील लोकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आणि एका रात्रीत समीर चौगुले पुन्हा एकदा लाईमलाईटमध्ये आले. समीर आणि हास्यजत्रेच्या टीमनं अमिताभ बच्चन यांच्याशी बराच वेळ गप्पा मारल्या. यावेळी प्रसाद ओक, प्रसाद खांडेकर, विशाखा सुभेदार, अमित फाळके, गौरव मोरे, पॅडी आणि हास्यजत्रेची संपूर्ण टीम उपस्थित होती. हे सगळं यश आहे आमच्या हास्यजत्रा कुटुंबाचं. आमचे दोन खांदे पिलर्स सचिन मोटे, सचिन गोस्वामी, आमचे सर्व तंत्रज्ञ, बॅकस्टेज कलाकार, स्पॉट बॉईज दादा, मेकअप, कॉस्ट्यूम, आर्ट डिपार्टमेंट, सर्व क्रिएटिव्ह आणि लेखक आणि आम्हा कलाकार यांच्या एकत्रित कष्टाचं हे फळ आहे. आणि अर्थात sony marathi च्या संपूर्ण टीमचा खंबीर पाठिंबा. यावर ही जत्रा लोकांची टेन्शन दूर करण्याची खरी मात्रा ठरते याचं खूप समाधान आहे. मी जंजीर या चित्रपटाला माझा जुळा भाऊ मानतो, कारण त्याचाही जन्म एकोणीसशे त्र्याहत्तरचा आणि माझाही जन्म एकोणीसशे त्र्याहत्तरचा. आम्ही अनेक वर्ष एकत्र सुखाने एकाच शरीरात जगतोय, पण आम्हा दोघांमध्ये एक फरक आहे. मी स्वभावाने खूप मिळमिळीत आणि बोथट आहे आणि हा भाऊ मात्र खूप टोकदार आहे. हा एवढ्या वर्षात इतका आत रुतलाय की तो आता बाहेर काढणं अशक्य आहे. पण आम्हा भावंडांच्या जोडीला कालपासून ही बच्चन सरांची भेट नावाची एक बहीण आयुष्यभरासाठी रुतली. आम्ही सुखात आहोत. मराठी विनोदाचं खणखणीत नाणं समीर चौगुले. विनोदवीर ही पदवी खूप कमी लोकांना बहाल केली जाते, कारण म्हणतात ना, लोकांना रडवणं सोपं असतं पण हसवण्यात खरी कसरत असते. आणि असंच लोकांना खळखळून हसवण्याचं काम एक विनोदवीर अगदी निष्ठेने करतात, ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके समीर दिवाकर चौगुले.
सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हसण्याचं काम हे खरंच कसरतीचं काम असतं आणि समीर ही कसरत अगदी छानपणे निभावून नेतो. अशा या हास्य सम्राटाला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.